नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांचा तडकाफडकी राजीनामा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात करणार प्रवेश. माणगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. ज्ञानदेव पवार यांच्या राजीनाम्यामुळे संपूर्ण राजकारणात खळबळ उडाली आहे. ज्ञानदेव पवार यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सुपूर्द केला आहे. नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर ज्ञानदेव पवार लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितले जात आहे. त्याच पक्षप्रवेशाची तारीख अद्यापही जाहीर झाली नसली तरीही हा पक्षप्रवेश मात्र लवकरच होणार आहे. ज्ञानदेव पवार यांच्या पक्षप्रवेशाकडे आता सर्वांचेच लक्ष वेधले आहे. ज्ञानदेव पवार यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय घडामोडींना उधाण आले आहे. या राजकीय घडामोडीमुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र धक्का बसणार आहे असं मानले जात आहे. ज्ञानदेव पवार हे शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष होते. त्याचमुळे पुढील नगराध्यक्ष कोण होईल याकडे माणगावकरांचे लक्ष वेधले आहे. मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर व्हावा यासाठी उपोषण करून ज्ञानदेव पवार यांनी आंदोलने देखील केले होते. रखडलेला मुंबई गोवा महामार्ग तातडीने होण्यासाठी ज्ञानदेव पवार यांनी आंदोलने केले होते. त्याचमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सत्ताधारी सुनील तटकरे, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदित्य ठाकरे यांच्यावर सडकून टीका देखील त्यांनी केली होती. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.